आता याच्यात हळद, मीठ, मसाला आणि आपली ही धना पावडर ती सर्व टाकून.
हाय गाईज, नमस्कार. पुन्हा एकदा तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी रेसिपी म्हणजे मुठे. आणि मुठे बोललं तर म्हणजे पावसाळ्याचा जसा हंगाम असते, जसा चिवण्यांचा, तसाच आपला मुठ्यांचा पण एक हंगाम असते, कारण की ते पावसाच्या पहिल्याच पहिल्याच वेळेस भेटतात आणि खूप खायला टेस्टी आणि हेल्दी असे मानले जातात. आणि तर चला, जास्त काय वेळ घेत नाही, कारण की मुठे साफ करायला आपल्याला लागतील आणि त्याला भरून वगैरे ती रेसिपी असते. तर चला बघूया आणि कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगला, भेटूया पुढे. तर गाईज इकडे बघा, पुन्हा एकदा मम्मी आपले मुठे घेऊन आज साफ करते. आणि हे बघा मुठे कसे दिसतात बघा. बोलतात खायला खूप टेस्टी असतात आणि मस्त आहेत. आणि इकडे बघा कोण आले, जिज्ञा भाची आले माझे मुठे खायला खास ना, मुठे खायला आले ना. तर बघूया कशी साफ करतात ते मम्मी. तर बघा पायाला त्याच्या नांग्यांना खिले टोचते. खिले का टोचतात मम्मी त्याला?
ते चावावं नाही म्हणून.
चावण म्हणजे डेंजर असतात काय?
हम्म.
तर बघा, बघू शकता तुम्ही, नांग्यांना खिले टोचले. असा पकडून, अंगठ्यात पकडून त्यांच्या नांग्यामध्ये खिले टोचायचे. आणि इकडे बघा,
या बास चकला का मीठ टाकतो,
हे बघा आता खिले टोचून ते बंद झालेले आहेत, म्हणजे चावत नाही.
चावत नाही.
चला आता आपण साफ करून घेऊया. मग मी दाखव वरती साफ करून घेऊ आणि जाऊ रेसिपी. पुन्हा एकदा आता आपण आलेलो आहोत श्वेताकडे आणि श्वेताच्या किचनमध्ये. तर श्वेता पुन्हा एकदा तुला नमस्कार.
नमस्कार.
आणि काय सांगशील, आज मुठ्यांची रेसिपी करायची आपल्याला, तर काय सांगशील कशी होणार आहे ती आपली रेसिपी?
आज आपण मुठे भरून करणार आहोत रशात.
म्हणजे कसे काय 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 पदार्थ काय म्हणजे काय काय लागते त्याला पदार्थ आपल्याला?
आता आपण इथं घेतलाय कांदा, हा भाजासाठी.
आणि डाली घेतले, ही आहे चणा डाळ, मूग डाळ आणि तांदूळ ते घेतले. आणि याच्यात घेतले आपण टॅमॅटो, कांदा, मिरची, आला, लसूण आणि कोथिंबीर. आता प पहिले आपण डाळ भाजून घेऊया आणि ती मिक्सरला वाटायची.
म्हणजे पहिले आपल्याला डाल भाजायला लागेल.
हा, आणि नंतर मिक्सरला वाटू.
ठीक आहे. ही बघा एक साईडला गॅस पेटवलेला आहे श्वेताने.
आणि इकडे आपण कांदा भाजायला ठेवूया.
इकडे बघा एक साईडला कांदा भाजायला ठेवलेला आहे. आणि आज श्वेतासोबत खेकडे खायला बघा कोण आलेले आहे, भाची भार्गवी आलेली आहे आणि इकडे जिज्ञा पण आलेली आहे भाची दुसरी खेकडे खायला. तर नक्कीच तुझी रेसिपी एवढी आवडली त्यांना का ते आज आलेले आहेत, तर काय सांगशील?
त्यांना तर ही बघू दे खाऊन, त्याही फक्त बघून हे केलं ना की मामी रेसिपी चांगली होते, आता खाऊन बघू दे.
हा, तर बघा इकडे कांदा कसा भाजत ठेवलेला आहे. कांद्याचा आपण काय करणार आहोत?
कांदा मिक्सरला वाटतो, आला, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कांदा मिक्सरला वाटतो आणि हे मिक्सरला वाटायचं.
ठीक आहे, चला तर आपण वाटाची सुरुवात करूया. तर श्वेता जस्ट आपण आता डाल वगैरे भाजलेली आहे आणि आता वाटून पण घेतले, तर काय करायचं आहे पुढं आता?
आता आपण सर्व मिक्स करूया. आता ही डाळ आहे ना एकदम लीन नाही वाटायची, अशी थोडीशी चरट चरट र- रव्यासारखी ठेवायची. ती आता आपण वाटून घेतली, आता ती याच्यात टाकू. आता हे आपण
ही कसली चटणी आता आपण बनवली?
आला, लसूण, कोथिंबीर आणि आपण कांदा भाजलेला ना तो घेतला आणि त्याचा वाटण करून घेतलं, तर ते आपण याच्यात टाकूया. आता याच्यात हळद, मीठ, मसाला आणि आपली धना पावडर ती सर्व टाकून मिक्स करून घेऊ आणि मग त्याच्यात भरू.
ठीक.
गाईज बघा इकडे आता आपण पीठ वगैरे मळून घेतलाय आणि श्वेता आता भरायचा कसा ते आपल्याला समजून सांगणार आहे. तर आधी कसा काय पकडून आपल्याला हे भरायला लागेल,
हो, आता हा घेतला ना काही काढायचा असं, तो बघा. थांबा जरा.
तुम्ही पण नीट करा कारण रिक्सी आहे
मम्मी.
चावा बिवाची,
चावणार नाही ते, हे बघा.
त्याच्या आतमधला काय साफ करायला लागत नाही.
हा लागतो. आता हे पाणी आहे ना थोडासा, तो टाकायचा याच्यात. आणि याची नाही तर कुठेतरी बेडकी म्हणून असतं, ती काढायची.
ही घाण आहे का म्हणजे गोड असते काय?
नाही, हा गोड आहे. आता यो याचा यालाच ठेवायचा, वेगळा होता कामा नाही.
आणि भर आपल्याला भरायचा कधी आता, म्हणजे सगळं हे तोडून घेऊ आणि भरून घेऊ.
आता लगेच आहे तोडून झाल्यावर. हा, हे बघा, आता आपण असे मोडून घेतलेले आहेत. आता ह्यो आपण सारण बनवलाय, तो त्याच्यात भरूया. आता भरताना बघा कसा भरायचा, असा टाकायचा आणि पूर्ण दाबाचा, त्याच्या आतमध्ये पण गेला पाहिजे. असा पूर्णपणे भरायचा. भरला की हा आहे ना याच्यावर टाकायचा आणि असा दाबाचा, की बाहेर येईल तो थोडासा काढायचा. आणि नंतर मग याला धाग्याने आपण गुंडलून घेऊया, जेणेकरून रस्स्यात सुटणार नाही.
म्हणजे तो बाहेर त्याचे तो आतमध्ये आपण सारंग टाकलेला आहे तो बाहेर आला नाही पाहिजे म्हणून त्याला आपण बांधून घेतो.
हा, बाहेर, हा बांधून म्हणजे नुसतं गुंडलाचा असा थोडासा नॉर्मली धागा घेऊन
हे बघा,
असा थोडासा फक्त नॉर्मली गुंडलाच. जास्त गुंडलला तर जेवताना सुटणार नाही, म्हणून थोडासा असा गुंडलाच.
तू ही रेसिपी म्हणजे कधीपासून शिकलीस करायला बनवायला
मी आम्ही पहिलेपासून खातो ना आमच्या घरी, त्याच्यामुळे माहिती आहे. मम्मीकडून सगळं बघून घ्यायचो, पण बनवते दोन तीन वर्ष आली दोन बनवते. हे बघ.
आणि तुला ही रेसिपी म्हणजे जाम आवडते?
हो.
आणि भार्गवी तू तू कधीपासून शिकलीस? म्हणजे आता तू पण मामीला मदत करायला आलीस तर तुला आवडतात हे खेकडे? हा फेवरेट आहे, मग तुला बांधता येते काय असे?
माझे फेवरेट आहेत. येते.
तू पण मम्मी मम्मीकडनं शिकलीस
मी शिकलो नाही, मला येते.
म्हणजे बघून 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 जमायला लागला.
नाही.
पण मच्छी साफ करता वेळे बाबा आमचे मच्छी साफ करतात ना, तेव्हा ते बघून बघून मला येते.
हां, तर बघा इथं मामी आणि भाची कशी भरतात ते आपण आता बघूया. आणि इकडे बघा आता भार्गवीने घेतलेला आहे आणि भार्गवी पण एक साईडला आपला खेकडा भरतोय. आणि हे म्हणजे मी असं ऐकलं श्वेता का हे पावसाचेच पहिलेच पहिलेच भेटतात, म्हणजे जशी वल्गणीची चिवणी कशी असते तसंच हा खेकडे भेटतात. म्हणजे काय आता हे आहे.
आता म्हणजे हे बी सांगतात आमचे पप्पा पप्पा की जेव्हा पहिला आपला हे होतं ढग आबाल गडगडतं ना, तेव्हा ते त्याच्या आवाजात बाहेर येतात.
हां.
नाही तर ते बाराही महिने म्हणजे बारा महिने आतच असतात पोला, नंतर ते बाहेर येतात आणि रात्रीच भेटतात, ते दिवसा भेटत नाही.
आणि गाईज नक्कीच ट्राय करीन का खेकडे रात्री पकड म्हणजे पकडायचा एक ब्लॉग नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर टाइम भेटला तर नक्कीच जाईन. आणि इकडे बघा भार्गवीनी कसा मस्त की पॅक केलेला आहे आणि आता धाग्याशी बांधून घेते भार्गवी ही बघा. आणि तुम्ही पण असा घरी हा नक्की ट्राय करून बघा. तर चला आता आपण हे एक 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 खेकडे पॅक करून बांधून घेऊ आणि रेसिपीला पुढचे भेटूया. ओके, जर आता आपण बघा मुठे बांधून घेतलेले आहेत आणि आता ज जशी रेसिपी होते म्हणजे आता चिमोरी तशीच होईल ना आता, फक्त ते भरण्याची वेगळी आहे तर कारण टेस्टी लागल त्यामुळं.
आता तशीच आपला कांदा टोमॅटो हा.
तर आता चला तवा टोप आपला गरम झालेला आहे आणि आता टाकूया तेल त्याच्यात पहिल्यांदा. तर गाईज आपण आता मस्त की उकलणी घेतलेले आहे सगळे साहित्य टाकून आणि आता इथे बघा मुठ्या टाकणार आहोत. तर चला हा तर गाईज बघा आता मस्तपैकी त्याला उकलणी आपण दिलेली आहे आणि उकलणी बघा कशी वाटते आणि तुम्हाला दाखवतो.
इकडे बघा मस्त आहे की बघा कसा दिसते शिजल्यावर, त्याचा खेकडा बघा आणि खूप मस्त प्रोटीन भेटते याच्याशी. तर चला अजून थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर गाईज रेसिपी कशी झाली ते तुम्ही बघितले असेल, खूप छान वाटते रेसिपी आणि तुम्ही पण घरी ट्राय करा, कारण की खूप पौष्टिक असतात हे खेकडे, अं, मुठे बोलतात त्याला आपल्या आगरी भाषेत. आणि मुठे खूप छान असतात आणि पौष्टिक खाण्या खायला पण खूप भारी वाटतात. आणि तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, खूप मस्त खाण्याला खायला पण तुम्हाला मजा वाटेल. आणि पावसाळा आहे तर पावसाळा नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि चॅनलवर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच चांगल्या चांगल्या मी व्हिडिओ टाकत जाईन. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.